नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. पपई पिकामध्ये साधारणतः 70-75 दिवसापासून 150 दिवसापर्यंत आपण सेटिंग सुरू झाल्यानंतर कसं कामकाज केलं पाहिजे आणि त्याच दरम्यान जो 25 दिवसाचा 30 दिवसाचा पिरियड आहे, साधारणतः 65-70 दिवसापासून 100 दिवसापर्यंत व्हायरस रोगाची भीती बऱ्याचशा शेतकऱ्यांना असते आणि मग त्याच्यासाठी प्रामुख्याने शेतकरी कीटकनाशकांच्या वेगवेगळ्या फवारण्या घेतात आणि त्याच दरम्यान सेटिंग सुरू होतं आणि पोलिनेशन, ज्याला परागीभवन आपण म्हणतो, ते कुठंतरी थांबलं जातं आणि चांगल्या पद्धतीत सेटिंग होत नाही. म्हणून व्हायरस रोग येऊ नये म्हणून प्रिव्हेंटिव्हमध्ये सुरुवातीच्या 60 दिवसातच आपण चांगल्या पद्धतीने काम करून घेतलं पाहिजे. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, पपई पिकामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांचे समज गैरसमज आहे की लिक्विड खतांचा वापर करू नये, त्याचप्रमाणे जास्त रासायनिक खतांचा वापर न करता, आंतरमशागत न करता तरच पपई पीक चांगलं होतं. मशागत केली तर त्या ठिकाणी व्हायरस रोगाचा प्रादुर्भाव होतो. हे जे गैरसमज आहे ते टोटली गैरसमज आपल्याला दूर करून चांगल्या पद्धतीत 70-80 दिवसाला सेटिंग, झाडाचं खोड जे आहे ते मजबूत करणं, जाडी वाढवणं आणि भरघोस उत्पादन आपल्याला घ्यायचं आहे. त्याच्यासाठी पुढच्या 50-60 दिवसात अन्नद्रव्य व्यवस्थापन, फवारणीचं नियोजन काय ठेवलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी ज्यांच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत त्या शेतकऱ्याचं नाव मी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव प्रवीण मतू वामन. मी राहणार पिंपळवंडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
तालुका पुणे जिल्हा, पिंपळवंडी, तालुका जुन्नर. आपला हा साधारणतः माझ्या अंदाजे 75-80 दिवसाचा प्लॉट असेल लागवडीपासून.
हां. हो.
सेटिंगला आता सुरुवात होईल. एकंदरीत डॉक्टर किसानचे 2 वेळापत्रक तुम्ही वापरले, काय अनुभव आला तुम्हाला?
नाही, वेळापत्रक वापरल्यापासून आमची झाडांची जी हे आहे ते व्यवस्थित आता आम्हाला वाटायला लागली.
ग्रोथ
आधी आमचं म्हणजे हे नव्हतं का पपई पीक आम्हाला जमन म्हणून, पण डॉक्टर किसानचे शेड्यूल वापरल्यानंतर आम्हाला म्हणजे खात्री येऊ लागली का होऊ शकतं आमच्या.
नक्कीच. आपण व्हिडिओचा विषय लक्षात घेतला की ज्या पद्धतीत या ठिकाणी फुलं लागायला सुरुवात झालेली तुम्हाला दिसते, हे जे फुलं निघत आहे हे 100% सेटिंग होत असताना या झाडाची वाढ आपल्याला करून घ्यायची, हे खालचं खोड देखील जाड झालं पाहिजे आणि जास्तीत जास्त फळांची संख्या मिळून चांगलं वजन, आतमध्ये चांगला गर मिळवत असताना 80-85 दिवसाला जमिनीच्या माध्यमातून फुलांची संख्या वाढवण्यासाठी एकरी 1 लिटर हॅपी न्यूज, 5 किलो 060 20 आणि 500 ग्रॅम बोरान हे ॲप्लिकेशन देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर एक 4 ते 5 दिवस जाऊ द्या, जर भुरभुर पाऊस असेल, सातत्याने ढगाळ हवामान असेल, अशा वेळेस बुरशीनाशकचा फवारणा त्या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. डावणी असेल, करपा असेल, भुरी असेल, हे तिन्ही रोगांचा अटॅक पपई पिकावर होतो. खास करून डावणी मिल्डूचा अटॅक या वातावरणात होऊ शकतो. त्याच्यासाठी 200 लिटरला डावणी किंग 500 मिली आणि Z78 400 gram असा स्प्रे घेतल्यानंतर एक 7-8 दिवस गॅप द्या. इतर पिकांसारखं वारंवार फवारणी करायची त्या ठिकाणी गरज नाहीये. आणि त्या दरम्यान पुढचा स्प्रे घेत असताना हॅपी न्यूज दिल्यानंतर 10 दिवसाने 200 लिटरला आर्या 500 मिली, 05234 500 ग्रॅम आणि बोरान 100 ग्रॅम. आता तुम्हाला बऱ्यापैकी सेटिंग झालेलं दिसायला सुरुवात होईल. 90-100 दिवसाला फळं तुम्हाला लिंबू आकाराच्या आसपास त्या ठिकाणी दिसायला सुरुवात होतील. 20-25 mmचं फळ दिसायला सुरुवात होईल. त्यावेळेस तुम्हाला जेव्हा हॅपी न्यूज देतात तिथून 20 ते 25 दिवसांनी अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना फळाची चांगली साईज मिळवण्यासाठी एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक आणि त्या 4 स्ट्रोक सोबत तुम्हाला द्यायचं आहे 5 किलो 16-8-32. आणि त्यानंतर तुम्हाला कीटकनाशकची फवारणी साधारणतः पौर्णिमा आणि अमावस्या लक्षात घ्यायचं आहे. दर महिन्यातून 2 फक्त कीटकनाशकच्या फवारण्या 100% सेटिंग होईपर्यंतच करायच्या. त्यानंतर कीटकनाशक बंद करायचं आहे. त्यामध्ये येत्या हा व्हिडिओ बघत असताना जर या स्टेजेसला प्लॉट असतील, याच्या पुढे असतील, याच्या आत असतील, अमावस्याच्या दुसऱ्या दिवशी 200 लिटरला ट्रासिडा 250 मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. डावणी किंग Z78चा फवारा गेल्यानंतर, स्प्रे गेल्यानंतर 15-20 दिवसानंतर परत बुरशीनाशकाचा स्प्रे घेत असताना त्या ठिकाणी सॉल्ट ऑफ फॉस्फोनिक ॲसिड 400 milli आणि टचअप 500 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही घ्या. त्यानंतर आपल्याला पुढं 4 स्ट्रोक आणि 16-8-32 दिल्यानंतर पूर्ण सेटिंग झालेलं आहे. जवळजवळ 250-300 ग्रॅमचं फ्रूट आहे. त्यावेळेस आपण रासायनिक खताचा वापर, दाणेदार खताचा वापर, एकरी कुठलं खत घ्यायचं, कधी घ्यायचं, किती घ्यायचं, त्याचा एक स्पेशल व्हिडिओ पुढच्या काही दिवसात मी देईलच. पपई पिकामध्ये आंतरमशागत आपण इथं जर बघितलं, आंतरपीक म्हणून झेंडूचं पीक घेतलंय. आता हे झेंडूचं पीक आपण घेऊन याला इथं रोटरी मारून घेणार आहोत. आंतरमशागत फक्त खोलवर करायची नाही, जमिनीच्या वरच्या थराला म्हणजे 4-5 इंच फक्त त्या ठिकाणी मशागत झाली पाहिजे, कुठलीही त्या ठिकाणी प्रॉब्लेम त्या ठिकाणी येणार नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही कीटकनाशक, बुरशीनाशक आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन ठेवलं तर कमी खर्चामध्ये पपईचं चांगलं उत्पादन त्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकतात. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.